नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, काल रात्री महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं Online Stray Vacancy Round चार म्हणजे ऑफिशियली हा सातवा राऊंड होता. त्या राऊंडची लिस्ट जी आहे ती जाहीर झालेली आहे. या राऊंडमध्ये नव्यानं दोन बी एच एम एसचे आणि दोन बी ए एम एसचे कॉलेज आपल्यासाठी उपलब्ध झाले होते आणि ऑलरेडी जे कॉलेजेस आहेत, ज्यांच्या कुठे सीट्स रिक्त राहतील त्या सीट्स प्लस हे नवीन आलेले कॉलेजेस असा एकत्रित मिळून हा राऊंड जो आहे तो झालेला होता. जे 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 विद्यार्थी इलिजिबल होते, ज्यांनी ज्यांनी या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली आणि जर त्यांचा स्कोअर चांगला होता किंवा रिजनेबल होता तर अशा मुलांना महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन आता या राऊंडमध्ये मिळालेलं आहे. परंतु या सिलेक्शन राऊंडनंतर पुढची प्रक्रिया काय आहे, ज्यांना ॲडमिशन मिळालं त्यांनी काय करायचं, ज्यांना ॲडमिशन नाही मिळालं त्यांनी काय करायचं, अशा दोन्ही गोष्टी अगदी शॉर्टमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा Online Stray Vacancy Round चार होता. या राऊंडचे पहिले नियम समजून घेऊ. या राऊंडमध्ये जर एखाद्याला ॲडमिशन मिळालेलं असेल आणि जे कुठलं कॉलेज मिळालेलं असेल ते त्याला घेणं कंपल्सरी आहे. त्यांनी ते कॉलेज घेतलं तरी तिथं त्याचं ॲडमिशन पुढचे राऊंड जे येतं जे होतील त्यासाठी त्याचा विचार होणार नाही आणि जर त्यांनी नाही पण घेतलं तरीही त्याचा पुढच्या राऊंडसाठी विचार होणार नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर मिळालेल्या कॉलेजला आपण ॲडमिशन घेणं अपेक्षित आहे. आता जे मुलं मिळालेल्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेतील ते त्यांचं ॲडमिशन तिथं संपेल आणि ज्यांना ॲडमिशन मिळालं पण त्यांनी घेतलं नाही तर त्यांचं काय होईल, तर त्यांना जे पुढचे राऊंड आहेत त्यासाठी तर विचार होणारच नाही. परंतु बऱ्याचदा पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक भीती आहे की आता या राऊंडमध्ये ॲडमिशन नाही भेटलं तर पुढच्या वर्षीच्या नीटमधनं बाहेर जाणार का, किंवा पुढच्या वर्षीच्या नीट परीक्षा देता ये दे द्यायला काही अडचण निर्माण होईल का. तर कृपया लक्षात घ्या, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून हे ग्रुप बीची ॲडमिशन प्रक्रिया आहे. या राऊंडसाठी असे काही नियम नाहीत. ते नियम एम बी बी एसच्या संदर्भाने असतात आणि ते ऑल इंडियाच्या Online Stray Vacancy Round जे असतात त्या संदर्भाने असतात. तर एखाद्याला आता एखादं कॉलेज मिळाले परंतु त्याला ते घ्यायचं नाही आहे तर त्याला काहीही करायची आवश्यकता नाही आहे. त्यांनी डायरेक्टली आपल्या अभ्यासाला सुरुवात करावी. संबंधित कॉलेजला जाऊन त्यांनी रिपोर्टिंग करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं कॉलेज मिळालं आहे पण घ्यायचं नसेल तर काही अडचण नाही, काही करायची गरज नाही. ज्यांना मिळालं आहे त्यांनी साधारण दहा डिसेंबरपूर्वी संबंधित कॉलेजला जाऊन रितसर फीज भरून डॉक्युमेंट्स देऊन आपली ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करावी. दहा डिसेंबरला सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला वेळ आहे. रिटेन्शन फॉर्म भरण्यासाठी सुद्धा आपल्याला साडेपाचपर्यंत वेळ आहे. आता तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून दिला किंवा नाही दिला फरक पडत नाही. हे जे कॉलेज आहे हे तुमच्यासाठी अंतिम असणार आहे. आता त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं नसेल त्यांच्यासाठी काय विषय असेल, तर यानंतरसुद्धा या राऊंडमध्ये ज्या जागा रिक्त राहतील त्याचा परत एक राऊंड महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं कंडक्ट केला जाईल, अशा प्रकारची सूचना ऑलरेडी जेव्हा ही चॉईस फिलिंग ओपन झाली तेव्हाच होती. म्हणजे हा online online stray vacancy round सात होता, म्हणजे officially online stray vacancy round round चौथा, पूर्वी झालेले तीन राऊंड आणि यानंतर अजून एक राऊंड म्हणजे आठवा राऊंडसुद्धा होऊ शकतो. अर्थात या ठिकाणी ॲडमिशन मिळाल्यानंतर सुद्धा जर मुलांनी ॲडमिशन घेतले नाही, त्या ज्या रिक्त राहिलेल्या जागा आहेत त्या त्यापेक्षा खालच्या मुलांना दिल्या जातील. ज्यांनी ॲडमिशन मिळवूनही ॲडमिशन घेतलं नाही त्यांचा पुढच्या राऊंडसाठी विचार होणार नाही. ज्यांना फक्त आतापर्यंत कुठेही ॲडमिशन मिळालं नाही ग्रुप बीमध्ये, असेच मुलं अशाच मुलांचा शेवटच्या राऊंडसाठी विचार होईल, अर्थात त्यांनी चॉईस फिलिंग केलेली असेल तर. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड जाहीर झालेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी दहा डिसेंबरपूर्वी संबंधित कॉलेज जाऊन आपली ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.